प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रातील महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या वेगानं जवळ येत आहेत त्याच्या दुप्पट वेगानं राजकीय समीकरणं बांधायला सुरुवात झालेली आहे. जो तो पक्ष आपापली मोठ बांधायच्या मागं लागलेला आहे. आघाड्या, युती, महायुती, महाआघाडी करायच्या मागं पडलेले आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही पक्ष मागं राहिलेला नाही. महायुती, महाराष्ट्र विकास आघाडी अर्थात ती अस्तित्वात आहे की नाही माहीत नाही, परंतु या सगळ्या आघाड्या, युत्या या नव्या समीकरणाच्या तयारीमध्ये लागलेल्या आहे. तर तिकडे शरद पवार साहेबांचं एक वक्तव्य आज प्रसिद्धीला आलेलं आहे की शरद पवार साहेब म्हणतात की महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राज्य आणण्यासाठी आपल्याला रिपब्लिकन पक्षाचे विविध गट, डाव्या विचारसरणीचे लोक या सगळ्यांना सोबत घेऊन उभं राहावं लागणार आहे. पवार साहेबांचं हे वक्तव्य आलंय आणि तिकडं दुसरीकडं मीडियामध्ये एक बातमी प्रसारित होत आहे की भीम आर्मी प्रमुख भाई चंद्रशेखर आझाद यांच्या पक्षाबरोबर इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रातील MIM ही युती करायच्या तयारीमध्ये आहे, अशा आशयाची ती बातमी आहे. अर्थात इम्तियाज जलील यांच्या औरंगाबाद येथील छत्रपती संभाजीनगर येथील निवासस्थानी जाऊन आझाद समाज पक्षाचे म्हणजे भीम आर्मीचे प्रमुख नेते भेटले. भीम आर्मीच्या राजकीय पक्षाचे महाराष्ट्रातील प्रभारी असणारे गौरी प्रसाद उपासक यांनी इम्तियाज जलील यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर ह्या चर्चेला उधाण आलं. मित्रांनो, इम्तियाज जलील आणि म्हणजे MIM आणि भीम आर्मी यांच्या संभाव्य युतीबद्दल मीडियाने ज्या काही बातम्या दाखवल्या त्या बातम्या दाखवताना त्यांनी एक खोडसाळपणा नेहमीच्या पद्धतीनं केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की वंचित बहुजन आघाडीला शह देण्यासाठी, वंचित बहुजन आघाडीला शह देण्यासाठी प्रकाशजी आंबेडकरांना शह देण्यासाठी भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखालील पक्षाबरोबर MIM युती करणार. अर्थात ह्या संदर्भात गौरीप्रसाद उपासक यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त एक सदिच्छा भेट देण्यासाठी तिथे गेलो होतो, चहा पाणी झाला, बाकी इतर काही गोष्टी म्हणजे आमच्या त्या युती महायुतीबद्दल काही एवढं काही गंभीरपणे काही चर्चा झालेली नाही. जे काही होईल ते उच्च स्तरावर होईल, म्हणजे भाई चंद्रशेखर आझाद आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्यामध्ये ते होईल. मित्रांनो, आघाडी कोणी कोणाबरोबर करावी, युती कोणी कोणाबरोबर करावी हा त्या त्या पक्षाचा एक स्वतंत्र विषय आहे. परंतु अशा आघाड्या केल्यानं, युती केल्यानं खरोखर इथे असणाऱ्या प्रस्थापित पक्षांवरती किंवा पारंपरिक पक्षांच्या मतांवरती काही परिणाम होणार आहे का? या आघाड्या महायुती वगैरे जे काय आहे ते ऑलरेडी काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी जर आकाराला आल्या तर निश्चितपणे त्याचा एक परिणाम, साधक बाधक म्हणा, सकारात्मक म्हणा, एक परिणाम हा मतदारांवर होत असतो. परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अशा कोणत्या आघाड्या, युती वगैरे जन्माला आल्याच्या नंतर त्याचा खरोखर परिणाम हा होईल का? अर्थात MIM बरोबर आंबेडकरी जनतेचा म्हणजे अनुभव चांगला नाही आहे, याचं तुम्हाला उदाहरण मी देईन. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने लोकसभेमध्ये MIM बरोबर युती केली, त्या युतीचा प्रचंड असा गवगावा झाला आणि त्या युतीचा फायदा प्रत्यक्षात वंचित बहुजन आघाडीला कुठेही झालेला नाही. अकोल्यामध्ये देखील स्वतः प्रकाशजी आंबेडकर निवडणुकीला उभे होते, सोलापूरमध्ये होते. अशा कोणत्याही ठिकाणी MIMच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी प्रकाशजी आंबेडकरांना मतदान केलं नाही. हा नंतरच्या विश्लेषणातून म्हणा किंवा अभ्यासातून ते सिद्ध झालं की MIMच्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी म्हणजे आंबेडकरी जनतेनं प्रामाणिकपणे नेहमीच्या इमानदारीनं, आंबेडकरी समाज हा अत्यंत प्रामाणिक आणि इमानदार समाज आहे, ह्या समाजानं आपल्या इमानदारीला जागत MIMला मतदान दिलं, इतकं मतदान दिलं की ज्याच्याबद्दल स्वप्नातही कोणी विचार केला नव्हता ते इम्तियाज जलील त्या ठिकाणी औरंगाबादमधून खासदार म्हणून निवडून आले. चंद्रकांत खैरेसारख्या एका मातब्बर खासदाराला, प्रस्थापित खासदाराला त्यांनी त्या ठिकाणी पराभूत केलं, ते केवळ आणि केवळ आंबेडकरी मतांवर. अर्थात हा योगायोग नव्हता, हे नंतरच्या आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सिद्ध झालेले आहे. इम्तियाज जलील पडले कारण ह्या वेळेला त्यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडी नव्हती, आंबेडकरी जनता नव्हती. परंतु मीडियाच्या माध्यमातून बातम्या प्रसारित करायच्या की प्रकाशजी आंबेडकरांना शह देण्यासाठी, वंचित बहुजन आघाडीला शह देण्यासाठी इम्तियाज जलील यांची MIM आणि भीम आर्मी युती करणार आहे. अर्थात ह्या बातम्यांनी फार मोठा काही असा परिणाम होत नसतो, हे सगळ्यांना माहीत आहे. मित्रांनो, इम्तियाज जलील हे राजकीय नेते आहेत, गौरीप्रसाद उपासक हे देखील राजकीय नेते आहे. मैत्री असू शकते, राजकारणामध्ये मैत्री असू शकते आणि राजकारणाच्या पलीकडं त्या मैत्री जपाव्या लागतात, जोपासाव्या लागतात. जर त्या अनुषंगानं गौरीप्रसाद उपासक हे इम्तियाज यांच्या घरी जाऊन चहा पाणी घेतले असेल किंवा त्यांच्याबरोबर काही चर्चा केली असेल तर त्यात वावगं काही नाही. परंतु मीडियानं मात्र आंबेडकरी समाजामध्ये संभ्रम निर्माण होईल अशा पद्धतीच्या बातम्या देऊ नये. काही ठिकाणी तर असंही म्हणण्यात आलंय की संजय शिरसाट यांच्या समर्थनार्थ आंबेडकरी जनतेनं मोर्चा काढल्याच्या नंतर इम्तियाज जलील यांनी मुद्दामहून भीम आर्मीच्या लोकांना घरी बोलावलं की दाखवण्याचा प्रयत्न केला की आंबेडकरी जनता माझ्याकडे आहे. मित्रांनो, आंबेडकरी जनता म्हणजे गोठ्यातली गाय नाही आहे की जिला तुम्ही कधी कोणत्याही कशाही पद्धतीनं दावणीला बांधा. आंबेडकरी जनता ही काय गोठ्यातली गाय वाटली का तुम्हाला? कोणी कोणाच्याही दावणीला बांधा म्हणून. आंबेडकरी जनता ही प्रगल्भ आहे, स्वतंत्र अस्तित्वाची आहे आणि ती आपले स्वतंत्र राजकीय निर्णय घ्यायला सक्षम आहे. आणि इम्तियाज जलीलला भेटण्याची ही काही आमची वंचित म्हणजे आमच्या भीम आर्मीची म्हणा किंवा आमच्या आझाद समाज पक्षाची ही काही पहिली वेळ नाही आहे. याही आधी वर्षभराआधी इम्तियाज जलील बरोबर भीम आर्मीच्या एका सर्वोच्च नेत्याची बैठक झालेली, भेट झालेली आहे. अर्थात ती भेटसुद्धा चहा पाण्यापुरती मर्यादित होती, हे या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. परंतु अशा भेटी आणि ज्या वेळेला शरद पवारांचं वक्तव्य बाहेर येते की रिपब्लिकन आणि डाव्या लोकांना सोबत घेऊन आपल्याला या महाराष्ट्रामध्ये एक सक्षम आघाडी उभी करायची, अशा पार्श्वभूमीवर MIM आणि भीम आर्मी म्हणजे आझाद समाज पार्टीच्या या गाठी भेटीकडे मला बघायला एक म्हणजे महत्त्वपूर्ण वाटतंय की अशी आघाडी उद्या शरद पवार चंद्रशेखर भाईंना सोबत घेऊन, वामन मेश्राम यांना सोबत घेऊन, असदुद्दीन ओवैसी यांना सोबत घेऊन आणि डाव्या विचारसरणीच्या लोकांना सोबत घेऊन, कारण आपण मराठी अस्मितेचा जो मेळावा झाला उद्धवजींचा, त्या मेळाव्यामध्ये देखील कॉम्रेड म्हणजे डाव्या आघाडीच्या लोकांना स्टेजवरती स्थान देण्यात आलेलं होतं. या सगळ्या ज्या राजकीय घडामोडी घडतात, इकडं जर पाहिलं तर उद्या शरद पवार साहेबांनी चंद्रशेखर भाईंना घेऊन, वामन मेश्राम आणि आमच्यातल्या आणखीन काही गटतटांना घेऊन एक आघाडी उभी केली तर नवल वाटण्यासारखं काही नाही. आणि ह्या आघाडीमध्ये उद्या असदुद्दीन ओवैसी यांची MIM आली तर काही नवल वाटणार, कारण राजकारणामध्ये अनेक गोष्टी अकल्पित राहतात, ज्याचा विचार आपण कधी केलेला नसतो, अशा घटना राजकारणामध्ये होत असतात. परंतु मीडियानं जी काही बातम्या देणं लावल्या की वंचित बहुजन आघाडीला शह देण्यासाठी, तर या बातम्या कुठेतरी मला वाटतं या पोरकट बातम्या आहे. एकसंघ उद्या होऊ पाहणार आमची आंबेडकरी मतांची आहे, त्याच्यामध्ये कुठंतरी संशय निर्माण करण्याचं काम मीडिया करत आहे. मीडियाने हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. आम्हाला तर आनंदच होईल की महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीबरोबर बहन मायावती यांची बहुजन समाज पक्ष आणि चंद्रशेखर भाईंचा भीम आर्मी म्हणजे आझाद समाज पक्ष आणि इतर बाकीचे जे आहेत पक्ष आंबेडकरवादी जर आले, आम्हाला आनंद होईल. आणि असं कुठेतरी मोठी महाआघाडी निर्माण व्हावी, रिपब्लिकन महाआघाडी निर्माण व्हावी या मताचे आम्ही कालही होतो, आजही आहोत. अर्थात प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जरी समाज एकवटला असला तर त्याच्या मतांमध्ये राजकीय निवडणुकांच्या मतांमध्ये रूपांतर होणं अतिआवश्यक आहे. बघूया, घोडा मैदान जवळ आहे, निवडणुकांना अजून 2 ते 3 महिन्याचा अवधी आहे. ह्या कालावधीमध्ये काहीही घडू शकते, हा आशावाद आपण ठेवूया आणि रिपब्लिकन मतं, आंबेडकरी मतं विखुरल्या जाणार नाही याची काळजी प्रत्येकानं घ्यावी, एवढं मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.